Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोने चांदीमधील ऐतिहासिक दरवाढीनंतर आजचे सोन्याचे भाव हे मात्र स्थिर राहिले. आज कुठल्याही प्रकारे सोन्याच्या दरामध्ये मोठी वाढ झालेली दिसून आलेली नाही. चांदीचे भाव मात्र थोड्या प्रमाणात खाली आलेले आपल्याला पाहायला मिळाले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आजचे 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5192 रुपये, तर 10 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 51,925 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 6,658 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 66,571 रुपये. 22 कॅरेट, 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 8,130 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 81,305 रुपये. पुढे 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,876 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 88,761 रुपये. पुढे चांदीचे भाव. चांदीचे आजचे भाव आहेत 99,613 रुपये. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 99,613 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे भाव पाहणार आहोत. यामध्ये 999 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 88,761 रुपये, 995 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहे 88,406 रुपये, 916 शुद्धतेचे सोने आहे 81,305 रुपये, 750 शुद्धतेचे सोने आहे 66,571 रुपये, 585 शुद्धतेचे सोने आहे 51,925 रुपये, तर 999 शुद्धतेची चांदी आहे 99,613 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.